नाशिक येथील वडनेर गेटातून बिबट्याने श्रुतिक गंगाधर या दोन वर्षाच्या मुलावर हल्ला करत त्याला घराच्या ओट्यावरून ओढून नेल्याची घटना मंगळवारी रात्रीच्या सुमारास घडली होती. यानंतर आर्मीचे जवान आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांकडून श्रुतिकचा शोध घेतला जात होता. अखेर अठरा तासानंतर या दोन वर्षाच्या बालकाचा मृतदेह आज म्हणजेच बुधवारी दुपारी तीन वाजता आर्टिलरीच्या जंगलात आढळून आला आहे. श्रुतिक गंगाधर याला बिबट्याने घराच्या ओट्यावरून ओढून नेले होते. यानंतर त्याचा शोध घेण्यासाठी संपूर्ण आर्टिलरी सेंटरचे जंगल आर्मीचे जवान व वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी पिंजून काढली. सुमारे अडीचशे ते तीनशे अधिकारी कर्मचारी मृत बालकाचा शोध घेत होते. त्यासाठी थर्मल ड्रोन, श्वानपथक यांसह आदींचा वापर करण्यात आला. त्यानंतर आज दुपारी तीन वाजता श्रुतिकचा मृतदेह आर्टिलरीच्या जंगलात आढळून आला. श्रुतिकचे वडील गंगाधर हे लष्करी जवान असून ते मूळचे कर्नाटकचे आहेत. त्यांची एक वर्षापूर्वीच नाशिक रोडच्या आर्टिलरी सेंटरमध्ये बदली झाली होती. श्रुतिक हा एकुलता एक मुलगा होता, मात्र आता त्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.